श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप खास असणार आहे, यामुळे तुमच्या घरातील सर्व समस्या दूर होतील. आजच्या व्हिडिओमध्ये जे काही उपाय सांगितले जातात ते तुमच्या घरातील प्रत्येक समस्या सोडवण्यास सक्षम असणार आहे. किंवा जर तुमचा नवरा तुमचा ऐकत नसेल, तुमच्या घरी पैशांसंबंधित समस्या असेल किंवा तुमच्या घरात पितृदोष असेल संबंधित काही समस्या असेल, तुमच्या घरातील कोणालाही कोणताही आजार झाला असेल तर या सर्व समस्यांपासून तुम्ही दूर होणार आहात. त्यासाठी आजही खूप सुंदर उपाय मी तुम्हाला तीन सांगणार आहे, नक्की करा. मित्रांनो बघा, पालकांना खूप मुलं अजिबात ऐकत नाहीत, ही ऐक प्रत्येक घराची समस्या बनलेली आहे. मुलं ऐकत नाहीत असं अनेक जण कमेंटमध्ये लिहितात. मुले अभ्यासही करत नाहीत, मुलांना राग येतो. जर मुले खूप चिडत असतील, तसेच नवरा बायको भांडणात मुलांशी भांडण होते, पालकांशी भांडण झाले तर अशा सगळ्या असा प्रॉब्लेम होतो. तर या सर्व सगळ्यांवर उपाय म्हणून आजचा व्हिडिओ आहे, तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करणार आहे. आजकाल प्रत्येक घरात ही समस्या आहे, विशेषतः पैशाची समस्या घरामध्ये कलह निर्माण करते. घरात पैसा नसेल तर घरात तणावपूर्ण वातावरण वाढत असते, सगळेजण नाराज राहतात. घरात पैशाअभावी खूप त्रास सहन करावा लागतो, एकमेकांचे कोणी ऐकत नाही आणि एक समस्या निर्माण होत राहतात. घरात बरेच आई बहिणींचे, पती माऊलीचेही ऐकत नाही, ज्या त्या काही सांगितले ते अजिबातही ऐकत नाही आणि मुलेही आपले आई वडील काय बोलतात ते ऐकतही नाहीत. नवरा चुकीच्या संगतीत राहतात, तर जर तुमचा नवरा ही चुकीच्या संगतीत जात असेल तर तुमचा कधीही नसेल तर तुम्हाला त्रास होतो. या व्हिडिओमध्ये शेवटी संपणार आहे, मी तुम्हाला खूप चांगले समजावून सांगण्याचा प्रयत्न करेन. मैत्रिणींनो, जेवणात फक्त एक अशी गोष्ट घाला आणि तुमची प्रिय व्यक्ती तुमच्या प्रत्येक गोष्टींचे पालन करेल आणि चुकीच्या संगतीत पासून दूर राहील. म्हणून व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट उपायांबद्दल सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे कुटुंब व तुमच्या घरातील लोक जर मैत्रिणींनो तुम्ही करून पाहिलं तर तुमच्याबद्दल त्यांचं मत बदलेल, तुमच्याबद्दल आदर करतील आणि तुमचं सर्व काही आहे ते तुम्ही जे बोलाल ते मान्य करेल. दुसरा उपाय आहे पितृदोष. पितृदोष असेल तर इतरांमुळे जीवनात येणाऱ्या अडचणी ह्या तिसरा उपाय आहे पैशांशी संबंधित समस्या दूर करेल. कारण पैसे नसतील तर घरात होत कलह होत राहतो, तर पैसे संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी उपाय. आणि चौथा उपाय आहे रोगांपासून मुक्ततासाठी आहे. घरामध्ये रोगराई असेल, कोणीही सुखाने व शांतीने राहू शकत नाही, तर मग हे महा उपाय संपूर्ण कुटुंबाला आनंद ठेवण्यासाठी, घरात सुख समृद्धी येण्यासाठी हे चार उपाय केल्याने सर्व समस्या संपतील. तर पहा, मी तुम्हाला प्रत्येक उपायबद्दल सविस्तरपणे सांगणार आहे. तुम्ही जे काही महादेवाला अर्पण करता, मग ते शुद्ध पाणी असो किंवा कच्चे दूध असो, तांदूळ असो किंवा कोणतेही फूल अर्पण करता, तर तुम्ही पूजा करता आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला काय करावे लागेल की अतिशय काळजीपूर्वक ऐका. चिमूटभर काळे तीळ तुम्हाला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करतात तेव्हा श्रमेश्वर महादेवाचे स्मरण करावे लागेल. नाव नीट ऐकवा, श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करावे लागेल. अजून एकदा सांगते, श्रंभेश्वर महादेव, स्तंभेश्वर महादेवाच्या नावाने शिवलिंगावर चिमूटभर काळे तीळ ठेवावे आणि काय करावे लागेल, शिवलिंगावर जल अर्पण करावे. आणि हे करताना मात्र ते काळे तीळ खाली पडू नयेत यासाठी लक्ष द्या, म्हणून हळूच पाणी अर्पण करा. श्रंभेश्वर महादेवाचे स्मरण करत ते अर्पण करा आणि अर्पण केल्यावर त्यातून दोन काळे तीळ काढून घ्या आणि ते उचलल्यानंतर तुम्ही महादेवाची अशी प्रार्थना करा की हे मी काळे तीळ औषध म्हणून घेत आहे, माझ्या कुटुंबात आनंद असू द्या आणि माझ्या घरातील सर्व समस्या दूर होऊ द्या. माझी मुलगी चुकीच्या संगतीत आहेत किंवा माझे पती चुकीच्या संगतीत आहेत, त्यांना वाईट सवय लागल्या आहेत, तर अशा सर्व समस्या दूर होऊ द्या, त्यांना चांगल्या सवयी लागू द्या. अशा प्रकारे या काळ्या तिळासह प्रार्थना केल्याने तुम्ही ते काय करायचे आहे, ते काळे तीळ घरी घेऊन या. आता काय करायचे आहे तर त्या काळ्या तिळातील अन्नामध्ये मिसळून त्या व्यक्तीला खायला द्यायचे आहेत. काळे तीळ चहामध्ये बसवून देऊ शकता किंवा काळे तीळ पाण्यात मिसळून देऊ शकता, काळे तीळ कशातही मिसळून खायला देता येतात. तुमची समस्या काही असो, तुम्हाला कोणतीही अडचण आली तरीही श्रंभेश्वर महादेवाच्या नावाने ते नक्कीच दूर निघून जाईल. बघा, तुम्ही ते करू शकाल. जर समस्या परत कधीच येणार नाही. तुमच्या संपूर्ण कुटुंबात नक्कीच आनंद असेल. तुमच्या आयुष्यातील समस्या नक्कीच दूर होतील. मैत्रिणींनो, आता पुढील दुसरा उपाय देखील खूप खास आहे. तुम्हाला हा उपाय तुम्हाला खूप छोटे काम करावे लागेल, यामुळे तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आणि समाधानी राहतील. काय करायचे आहे ते पहा, नीट लक्षपूर्वक ऐका. जीवनात पूर्वज सुखी असतील तर कुटुंबात कोणतीही अडचण येत नाही.
सर्वप्रथम जर जीवनात पैशाची कमतरता असेल किंवा कुटुंबात दुःख असेल तर विशेषतः आपल्या घरात पैसा आला तर आनंद घरात येतोच. तुम्हाला काय करावे लागेल की शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. तुमच्या पितरांना आनंद मिळावा म्हणून काय करावे तर सर्वप्रथम मी तुम्हाला तीन गोष्टी सांगेन ज्या तुम्हाला करायच्या आहेत. पहिली गोष्ट काय करायचं आहे, शनिवारी स्टीलच्या भांड्यात शुद्ध पाण्यात दोन कच्चे दूध मिसळून पिंपळाच्या झाडाच्या मुळात अर्पण करायचे आहे आणि महालक्ष्मी नमो या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनात महालक्ष्मीच वास करते. तर दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडाला गोल मातीचा दिवा लावावा, मोहरीच्या तिलाचा दिवा लावायचा आहे व तुम्ही भगवान विष्णूसाठी गोल मातीचा दिवा लावायचा आहे. तसेच त्यामध्ये तुम्ही पिंपळाच्या झाडाला हात लावा आणि तुमची जी काही इच्छा असेल ते सांगा. आणि तिसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे, विशेषतः शनिवारी पिंपळाच्या मुळामध्ये मुंग्यांसाठी थोडे काहीतरी गोड ठेवू शकता. साखरचे दाणे ठेवा, थोडे अगदी एक चमचा ठेवा आणि परत घरी या. यामुळे तुमचे स इतर खूप आनंदी, पितरही खूप आनंदी होतात. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्याही दूर होतात. पितरांशी संबंधित अनेक समस्या, रोग निघून जातो. घरात भांडणेही थांबतात, घरात पैसा येऊ लागतो. शनिवारी अशा प्रकारे केल्यास याचा अर्थ तुम्ही ते कोणत्याही शनिवारी करू शकता. तिसरा उपाय आहे तांदळाचा वापर करायचा आहे. तुम्ही अर्धी वाटी तांदूळ घेऊ शकता. चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुटलेले नसावेत याची खात्री करून घ्या. त्यासाठी कच्चे तांदूळ घ्यायचे आहेत, शिजलेला तांदूळ घ्यायचा नाही. आणि तुम्हाला फक्त एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. त्याचबरोबर तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, गव्हाचे धान नाही घ्यायचे. कोणत्याही दुकानात कुठेही उपलब्ध आहे, कोणत्याही पूजा साहित्याच्या दुकानात हे सहज उपलब्ध आहेत. काय करायचं आहे तर एक वाटी घ्यायची आहे तांदूळ आणि त्या शनिवारी रात्री अकरा वाजेपर्यंत घरातील सर्व लोक घरी आले आहेत म्हणजे सर्वजण झोपायला जात असतात, त्यावेळी तुम्हाला घरातील प्रवेशद्वाराच्या बाजूला बाहेरील बाजूने डाव्या बाजूला ही एक वाटी ठेवून द्यायची आहे आणि झाकण ठेवावे लागेल. बाजूला ठेवून द्या. वाटी pradosh काळातच ठेवता येते. pradosh काळात न ठेवल्यास रात्री सर्वजण घरी आल्यावर वाटी बाहेर ठेवू शकता. आता काय करावे लागेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जावे लागेल. घरातील भांड्यातील पाणी घेऊन तो तांब्यात ते चिमूटभर काळे तीळ आणि तांदळाचे धान, भाताचे तुकडे टाकावे आणि ही भाताची वाटी घ्या. आणि आता तुम्हाला काय करायचे आहे, उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला तांदळाची वाटी भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे.
आणि श्री शिवाय जप करायचा आहे, म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्यम. भातावर पाण्याचे भांडे अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या तिन्ही भांड्यांपैकी दोन दोन दाणे घ्यायचे आहेत, म्हणजेच तुम्हाला तांदळाचे दोन दाणे उचलावे लागतील आणि काळे तीळ दोन दाणे आणि भाताचे घ्यायचे दान दोन दाणे उचलावे लागतील. तुम्हाला हे धान्य तुमच्या घरी घेऊन यायचे आहे आणि ते सर्व लाल कपड्यात बांधून ठेवायचे आहे. आपल्या तिजोरीच्या असलेल्या ठिकाणी ठेवा. व्यवसाय करत असाल किंवा तुमचे दुकान असेल तर तुम्ही ते दुकानातही तिजोरीमध्ये ठेवू शकता. या उपायांना अवलंब केल्यास तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरात धनाशी संबंधित कोणतीही अडचण येणार नाही आणि तुमच्या घरात महालक्ष्मीचा वास होईल. एक अतिशय सुंदर उपाय आहे. या उपायाने पितरांनाही आशीर्वादही मिळू शकतो. तुम्ही हा उपाय देखील करून पाहू शकता. आणि तुमचा चौथा उपाय हा अतिशय खास उपाय आहे. तुमच्या घरातील सदस्यांना कोणताही आजार असेल तर ते दूर करण्यासाठी हे चार उत्तम उपाय आहेत. हा चौथा उप उत्तम उपाय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तुम्हाला सांगत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते तुमच्या घरात आनंदातील वातावरण तयार होणार आहे. तर चौथा उपाय तुमच्या घरातील आजार रोगराई सुद्धा दूर करत आहे. हा उपाय फक्त शनिवारीच केला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही उद्या शनिवारी ही करू शकता. काय करायचे आहे तर फक्त पाच बेलपत्र घेऊन जा आणि एक कोणतेही फूल असावे, पांढऱ्या फुलांचे केतकीचे फूल असू नये, इतर कोणतीही फुले चालतील. फक्त तुम्हाला पाण्याचे भांडे घेऊन जायचे आहे. भांडे घेऊन शंकराच्या मंदिरात जावे लागेल. आता तुम्हाला काय करायचे आहे, हे पाच बेलाची पाने एकावर एक ठेवावी लागतात. बघा, तुम्हाला बेलपत्र सापडले नाही तर शिवलिंगावर ठेवलेले बेलपत्र वापरू शकता. बेलपत्राला शुद्ध पाणी घालून स्वच्छ धुवा. ते स्वच्छ करून नंतर पाच बेलांची पाने एकावर एक ठेवावी. इथे पाच बेलपाने भगवान शिवाच्या शिवलिंगावर ठेवा. गुळगुळीत बाजू खाली असावी आणि वरचा भाग म्हणजे शिरांचा भाग वर असावा आणि अशा प्रकारे बेलाची पाच पाने ठेवावी. त्यानंतर पांढरे फूल ठेवून शेवटी कुणकेश्वर महादेवाच्या नावाने पाण्याने भांड्याने अर्पण करायचे आहे. आणि लक्षात ठेवा, कुंडकेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील रोग नक्कीच दूर होऊन, त्यामुळे तुम्ही शनिवारी नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओतील चार उत्तम उपाय तुमच्या घरातील नक्कीच आनंद आणेल. मी तुम्हाला माहिती सांगितली, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या घरात जर काही अडचणी असतील त्या शंभर टक्के कमी होणार आहेत. हा उपाय करून तरी पहा.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.